हल्ली नेहमीच सर्वत्र ऐकायला भेटते की निस्वार्थीपणाने जगणारा माणूस हल्लीच्या काळात शोधूनही सापडणार नाही.
अरे वा.
प्रत्येक बहुतेक ठिकाणी असं ऐकायला मिळतो आणि प्रत्येक व्यक्ती हा सध्याच्या घडीला स्वार्थीपणाचा एक टप्पा गाठत असतो. कुणालाही म्हणजे दुनियेशी काही देणं येणं राहिलेलं नाही.
चला तर आता आपण निघूया लामज मार्गे अकलोली आणि आपण आता जो दिली.
बस एक ते बोलतात ना, अपना काम बनता, तशी गोष्ट आहे. आपल्याला काय गरज पडले असं म्हणणारे बरेचसे लोक या जगात आजही आहेत. आता सिंपलची गोष्ट बघा, हा व्हिडिओ मी शूट करत होतो, अचानकपणे अनाहूतपणे माझ्या व्हिडिओमध्ये हा एक सीन रेकॉर्ड झालाय, ज्यामधनं या माणसाचा निस्वार्थीपणा, हा माणूस म्हणजे मला याची गरज नाही तर मी का करू असा विचार न करता यांनी जे काम केलं या व्यक्तीने ते खूप काबिले तारीफ आहे.
अरे वा. चला तर आता आपण निघूया लामज मार्गे अकलोली आणि आपण आता
म्हणजे मला आवडलं आणि मी त्या कामाचा त्यांना प्रतिसाद म्हणून त्यांची तारीफ देखील केली आणि वाहवा केली त्यांना. मी बाईकवर होतो जाताना, बस थम्सअप दाखवून छान कार्य केलं असे सांगून त्यांना त्यांच्या कामाची पोचपावती देखील दिलेली आहे.
अरे वा.
सदरची घटना ही अशी की मी व्हिडिओ शूट करण्यासाठी भिवंडी वाडा रोडवर गेलो होतो आणि लांबच गावाजवळ मी व्हिडिओ शूट करत होतो.
चला तर आता आपण निघूया लामज मार्गे अकलोली आणि आपण आता
आणि व्हिडिओ शूट करत असताना जसं की आपल्या लक्ष फक्त आपल्या कॅमेराकडे असतो आणि कॅमेऱ्यात काय कैद होतो तिकडं आणि आपण आपले जे जे आपल्याला स्क्रिप्ट असं बोलत जातं तेच करत असतो, त्यामुळे आपल्या शरीराचं लक्ष जात नसतो.
अरे वा.
मी देखील माझ्या व्हिडिओ बनवण्यात व्यस्त होतो. त्यानंतर अचानक ही एक व्यक्ती मला रस्त्याच्या मधोमध येताना दिसली.
चला तर आता आपण निघूया लामज मार्गे अकलोली आणि आपण आता जो दिली.
मी हैराण झालो की ही व्यक्ती रस्त्यामध्ये काय येते म्हणून. माझ्या मनी ना त्याने, पण ती व्यक्ती जेव्हा रस्त्याच्या मध्ये आली, व्यक्ती मध्ये येताना आले आणि ते एका ठिकाणी मोठा दगड पडलेला. तो दगड या व्यक्तीला काही का त्रास देणारा नव्हता, कारण तिथनं अनेक गाड्या येतात जात होतं, पण तो कोणाला दिसला नाही, या व्यक्तीला दिसला.
अरे वा.
त्या व्यक्तीने तिथे जाऊन तो तितका मोठा दगड उचलला आणि उचलून आणून बाजूला टाकला.
चला तर आता आपण निघूया अकलोली
आता हा जो दगड या व्यक्तीने उचलून बाजूला टाकला, या माणसाला काही गरज नव्हती, परंतु त्या व्यक्तीने दूरगामी विचार केला, बाबा चुकून एखाद्या गाडी, बायकर, कुठल्याही व्यक्तीला जर गाडी याच्यावर गेली तर घसरू शकते किंवा एखादा मोठा कंटेनर डंपर वगैरे इथनं गेला तर त्या टायरच्या बाजूचा कोणाला हा दगड मोठा उचलून एखाद्या गाडीला बाजूला येणार जाणार देखील लागू शकतो.
आपण आता जो दिली. अरे वा.
हा विचार करून त्या व्यक्तीने तो तिथला दगड उचलला आणि खरंच खूप छान कार्य केलं.
चला तर आता आपण निघूया लामज मार्गे अकलोली आणि आपण आता.
त्यासाठी यांना मनापासून सॅल्यूट. मी पुन्हा एकदा दाखवतो तो व्हिडिओ. हे बघा, हे येत आहेत आणि साईडला उभे होते ते जोडपे आणि त्यांनी आले आणि हा दगड उचलला. तर बघा, दगड उचलताना दगड थोडा मोठाच होते, त्यांनी उचलून आणून बाजूला टाकला आणि यासाठी खरंच त्यांना मनापासून सॅल्यूट.
अरे वा.
तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये कळवावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. पुन्हा एकदा मी दाखवतो झूम करून.
चला तर आता आपण निघूया लामज मार्गे अकलोली.